राम, मेरी आंखों में कोई रोशनी आई तो मैं डर गया, बट मैं डरने से तो मैं रो पड़ा। बट मेरी ये वाली आई से मुझे मेरी रोशनी नहीं थी बिल्कुल भी और मुझे उससे कुछ भी नहीं दिखता था। जब मैं यहाँ पे मैं शिरडी आया तो मैंने यहाँ पे फिर मैंने उसे देखा, फिर बाबा को मैंने थोड़ी देर से फिर उन्होंने मुझे रोशनी दी तो मैं डर गया, तो मैं रो पड़ा। धन्यवाद आपका भी।
कितने दिनों से आपको दिखाई नहीं दे रहा था? क्या हुआ था आपको?
3-4 महीने से दिखाई नहीं दे रहा।
बेटा, जन्म से नहीं थी तेरी आईज में रोशनी, जन्म से नहीं थी इसकी एक आईज में।
जन्म से एक आंख।
एक आईज में।
साईबाबांच्या द्वारकामाईमध्ये एक साक्षात्कार झाला. तसं द्वारकामाई हे तर साक्षात्कार होण्याचं एक ठिकाणच आहे, परंतु आज वेगळ्या प्रकारचा साक्षात्कार असा झाला. उत्तराखंडचे साई भक्त आले होते आपल्या परिवारासहित. त्यांचा 10 वर्षाचा मुलगा होता आणि त्या मुलाला तो दर्शन घेत असताना धुनीजवळ गेल्यानंतर अचानक त्याच्या डोळ्यावर प्रकाश पडला आणि त्या मुलाला एका डोळ्याने दिसत नव्हतं आणि बाबांच्या कृपेने त्याला संपूर्ण डोळ्याने दिसायला लागलं. त्यांनी चष्मा काढून फेकला आणि पुन्हा चष्मा घातल्यानंतर चष्मा घातल्यावर ब्लर दिसायला लागलं आणि त्याला या ठिकाणी डोळे बाबांनी साक्षात बाबांनी त्याच्या साक्षात्कारातून त्याचे जे गेलेले जे डोळे होते ते परत दिले. ह्याच्यापेक्षा मोठा साक्षात्कार दुसरा कुठला असावा? हा स्वतः आम्ही डोळ्याने बघितला, अनुभवला आणि त्या भक्तांनी देखील या ठिकाणी सर्वांबरोबर या ठिकाणी हा साक्षात्कार सर्वांना सांगितला. तर बाबांची ही जी लीला आहे ही कायम अशी घडत असते. त्यामुळे या शिर्डीमध्ये लाखो करोड साई भक्त येतात. हा बाबांचा साक्षात्कार पुन्हा एकदा बाबांनी आपल्या द्वारकामाईमध्ये दाखविला. साई भक्त हे उत्तराखंडचे आहे आणि त्यांचा 10 वर्षाचा मुलगा होता आणि त्याला एका डोळ्याने दिसत नव्हतं. डॉक्टरने त्याला ऑपरेशन सांगितलं होतं आणि ज्या वेळेस त्याला बाबाच्या एका दिव्य प्रकाशाने त्याला त्यावेळेस त्या डोळ्यातून दिसायला लागलं, त्यावेळेस त्यांच्या आईच्या, त्याच्या वडिलां, त्याच्या आईच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता तो शब्दात मी व्यक्त करू शकत नाही. अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून या ठिकाणी अश्रूच्या, आनंद अश्रूच्या या ठिकाणी धारा वाहत होत्या. तर अशा प्रकारचा आनंद त्यांच्या डोळ्यावर होता. त्यांनी साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं, बाबांना धन्यवाद दिले आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तो मुलगा काल एका आरतीला होता आणि त्यांच्या आरतीसाठी ते पाठीमागे हॉलमध्ये होते, तर तो त्याच्या आईबरोबर भांडला की मला बाबा समोर स्पष्ट दिसत नाहीये. तर आज बाबांनी अशा साक्षात्काराच्या माध्यमातून त्याला दर्शन दिलं. समाधीला दर्शनाला घेत असताना त्यांनी डोळे भरून बाबांना बघितलं, त्या डोळ्यातून आनंद अश्रू आले संपूर्ण परिवाराच्या. ते बाबांचे साक्षात्कार आहे. असे आशीर्वाद सर्वांना लाभो हीच मी साईचरणी विनंती करतो.
ओम साईराम. मी राजेंद्र सुभाष कोते पाटील. मी साई भक्त तात्या पाटील कोते आणि बायजाबाई कोते यांचा पंतू असून आमचा रोजचा बाबांचा संध्याकाळी दोन टाईम नैवेद्य असतो, सकाळ संध्याकाळ. तर आता संध्याकाळी 6 वाजता आरती चालू होती, 6:30 वाजता आरती संपती. जेव्हा आरती संपली तेव्हाच मी मध्ये गेलो द्वारकामाईत आतमध्ये गाभाऱ्यात बाबांना नैवेद्य दाखवण्याकरता. तर त्यावेळेस हे उत्तराखंडचे साई भक्त होते, एक 12 वर्षाचा मुलगा आणि एक लेडीज त्याची मम्मी होती. तर ते आतमध्ये रडायला लागले द्वारकामाईच्या ध्वनीपाशी आल्यावर. तर मला समजा ना, म्हणलं का रडत्या बाई, म्हणून मी ते संबंधित गुरुला सांगितलं द्वारकामाईच्या, अरे म्हणलं हे का रडते बघ म्हणलं, आणि यांना एक बाबांचं नारळ दे म्हणलं. आणि बाबांचं एक तिथं बाबांचं पान एक असतं, बाबांचं पान ठेवलेलं, ते पण एक दे म्हणलं त्यांना. मग आम्हाला ते समजा ना, मला वाटलं काही पाकिटमारी झाली का काय, तिची चैन तोडली का असं काहीतरी झालं असं वाटलं. नंतर कळलं बुवा ते तिच्या ते मुलाला एकदम डोळे अचानक डोळे ते लहान बनवून त्याला डोळे नव्हते मुलाला, तर इथं आल्यावर एकदम रडायला लागले आणि ते डोळे त्याला चमत्कार झाला, त्याला बाबांनी काहीतरी आशीर्वाद दिला आज काय काही काही म्हणा, त्याला एकदम दिसायला लागलं. मग आम्ही त्याला नारळ आणि ते दिलं संबंधित गुरुंनी. नंतर मी द्वारकामाईत त्यांना म्हणलं तुम्ही इथं थांबा, संस्थांच्या अधिकाऱ्यांना बोलवतो. मग मी संस्थांचे संरक्षण अधिकारी PI माळी साहेबांना फोन केला. ते म्हणे मी थोडा बाहेर असल्या कारणाने मी संबंधित माणसाला बाईट घेण्याकरता पाठवतो. मग नंतर मी संस्थांचे माजी विश्वास सचिन तांबेंना फोन केला, शहर प्रमुख आपले जिल्हा प्रमुख कमलाकरजी कोते त्यांना फोन केला. असं तर झालं म्हणलं, बाबांचा चमत्कार झाला. मग ते सगळे लोक आले. मग इथं साईबाबा संस्थांनी त्यांचा आतमध्ये त्यांना आता सचिन तांबे त्यांना आतमध्ये घेऊन गेले, त्यांची बाईट वगैरे घेतली संस्थांनी अधिकृत. आणि त्यांना मग आतमध्ये संस्थांचं अधिकृत दर्शन देण्याकरता मी सचिन तांबेला सांगितलं तुम्ही यांना मंदिरात घेऊन जा, आता माळी साहेबांचा मेसेज आला मला, त्यांना 0 नंबरला पाठवा, त्यांचा सत्कार करायचा असं असं म्हणले ते.
आईज में बचपन से, एक आईज में बचपन से रोशनी नहीं थी. मैं पिछले 12 साल से परेशान हो रही थी, लेकिन अभी साक्षात बाबा ने दर्शन दिए. मेरे बाबा की इतनी कृपा हुई मेरे बच्चे पे कि मैं खुद शौक में थी. एकदम से रोशनी आई मेरे बेटे की आईज में. मेरा बेटा बस खाली थोड़ा सा डर गया है, अब वो थोड़ा सा क्लियर, मतलब अब क्लियर उसे दिखाई दे रहा है. लेकिन ये पहले एक राइट I से बिना चश्मे के एक मिनट भी नहीं देख सकता था, लेकिन अब इसे सब कुछ साफ दिखाई दे रहा है. ये बिना चश्मे के अब बिल्कुल ऐसे पढ़ रहा है और चश्मे से मुझे बोल रहा है कि मम्मा मुझे ब्लर दिख रहा है. ओम साई राम.
इसको आंख में कुछ ऐसा हुआ था क्या?
इसकी आईज में जन्म से रोशनी नहीं थी, अभी चमक आई.
नहीं, अभी कुछ हुआ?
इसने बोला मेरी आईज में कोई तेजी से चमक आई बस, और ये एकदम से रो पड़ा कि मेरे आईज में पता नहीं क्या हुआ, बहुत जोर. अब इसे कह रहा है मुझे साफ दिख रहा है. जय साई राम. और कल तक ये मेरे बाबा को वहां हम लोगों ने आरती करी थी कल यहाँ बैठ के समाधि मंदिर में बिल्कुल पीछे बैठ के, इसे बाबा नजर नहीं आ रहे थे. मैंने कहा कोई बात नहीं, तुझे नहीं दिख रहे तू स्क्रीन पे देख ले. आज इसने यहाँ बैठ के आरती करी, इसके साक्षात बाबा ने रोशनी इसकी आईज में डाली है.
साईनाथ महाराज की.
महाराज की जय.